नमस्कार मित्रांनो, जय जय स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींचे विचार आणि गुरुवारची प्रार्थना. शेवटपर्यंत नक्की ऐका. आजचा दिवस गुरुवार, गुरुकृपेचा, श्रद्धेचा आणि आत्मशांतीचा दिवस. श्री स्वामी समर्थ हे केवळ गुरु नव्हते, तर ते चालते बोलते परमात्मा होते. आज आपण 5 मिनिटात स्वामींचा प्रेरणादायी विचार आणि गुरुवारची प्रार्थना जाणून घेऊया. स्वामी म्हणतात, श्रद्धा ठेव, संयम राख आणि कर्म करत राहा, उरलेले मी पाहतो. आजच्या धावपळीच्या जीवनात माणूस लवकर निराश होतो. थोडी अडचण आली की मन खचते, विश्वास डळमळतो. पण स्वामी समर्थ शिकवतात की संकट हे तात्पुरते असते, श्रद्धा मात्र शाश्वत असते. जो माणूस संकटातही देवाला विसरत नाही, जो मनात तक्रार न करता नामस्मरण करतो, त्याच्या आयुष्यात स्वामी नक्की मार्ग दाखवतात. स्वामींचे नाव हेच कवच आहे. मन शांत ठेवले, वाईट विचार टाळले आणि मनापासून श्री स्वामी समर्थ म्हटले की नकारात्मक शक्ती दूर पडतात. लक्षात ठेवा, आपण किती मागतो यापेक्षा आपण किती विश्वास ठेवतो हे महत्त्वाचे आहे. गुरुवारची स्वामी समर्थ प्रार्थना. डोळे बंद करा, मन शांत करा आणि अंतःकरणातून म्हणा, हे श्री स्वामी समर्थ, आजच्या या गुरुवारी तुझ्या चरणी नतमस्तक आहे. माझ्या आयुष्यातील अडचणी, आजार, चिंता तुझ्या चरणी अर्पण करतो. मला योग्य मार्ग दाखव. माझ्या मनाला शांतता दे. माझ्या घरात सुखसमाधान नांदू दे. चुकीच्या वाटेपासून मला दूर ठेव आणि सत्य, श्रद्धा व संयमाची वाट दाखव. हे स्वामी, तुझा हात सदैव माझ्या मस्तकी राहो. श्री स्वामी समर्थ. कृपा सदैव आपल्या सोबत असो. ओम श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.